नमस्कार, आज आपण ज्वारीच्या पिठापासून कुरकुरीत असा पेपर डोसा करणार आहोत. इथे आपण पीठ आंबवलेले नाही, तर आपण इन्स्टंट असा एक 10 ते 15 मिनिटात तयार होणारा पेपर डोसा करणार आहोत. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. हे पीठ रोजचेच वापरातील भाकरीचे आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा इथे तुम्ही कोणताही जाड बारीक घेऊ शकता. आता त्यामध्ये आपण एक वाटी दही टाकून घ्यायचं. दही टाकणे गरजेचे आहे. आता ज्या वाटीने दही घेतले त्याच वाटीने एक वाटी आपण त्यामध्ये पाणी ओतून घेणार आहोत आणि हे मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे. इथे आपण जे मिश्रण फिरवून घेतलेले आहे ते बॅटर मी एका भांड्यामध्ये ओतून घेणार आहे. हे बॅटर आपण एका भांड्यात ओतून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ते थोडंसं पीठ उरलेलं आहे ना, त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आणि ते बॅटर पूर्ण भांड्यामध्ये ओतून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता मी मिक्सरच्या भांड्याला लागलेलं पीठ पूर्ण भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि त्यामध्ये आपण पाव चमचा खाण्याचा सोडा टाकणार आहोत. खाण्याचा सोडा टाकणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु खाण्याचा सोडा टाकल्यामुळे आपल्या डोशांना छान अशी जाळी तयार होते. इथे तुम्ही पाहू शकता आपण पीठ आंबवलेले नाही, त्यामुळे आपण हे पीठ एकाच डायरेक्शनमध्ये एक 2 ते 3 मिनटं छान एकसारखे फिरवून घ्यायचे आहे, कारण त्यामुळे फर्मेंटेशनची प्रोसेस छान होते. इथे मी एक पॅन छान गरम करून घेतलेला आहे. त्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यावर एक 1.5 पळी बॅटर टाकून घेतले आणि छान असा पातळ डोसा पसरून घेतलेला आहे. त्यावर थोडंसं तेल किंवा तूप लावायचं. तेल किंवा तूप लावणे गरजेचं आहे, कारण आपण इथे पिठापासून डोसे तयार करत आहोत. ते डोसे पिठूळ लागू नयेत, त्यामुळे त्यावर तेल तूप लावून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता मी छान असा पातळ डोसा पसरून घेतलेला आहे. तो एका बाजूने छान भाजलेला आहे. आता पलटी करून घेणार आहोत. डोसे छान आरामशीर पलटी होतात, तव्याला अजिबात चिकटत नाहीत. इथे आपला डोसा एका बाजूने छान भाजून झालेला आहे. आता तो दुसऱ्या साईडनेही छान भाजलेला आहे. आपले डोसे असे खरपूस छान कुरकुरीत तयार होतात. इथे पाहू शकता आपला डोसा दोन्ही बाजूने छान तयार झालेला आहे. आता आपण दुसरा एक डोसा तयार करून घेणार आहोत. डोसे अगदी पटपट तयार होतात. इथे आपले डोसे छान असे तयार झालेले आहेत. आता आपण डोशांबरोबर खाण्यासाठी एक चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटी शेंगदाणे, 4-5 लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे छान असं पाणी ओतून बारीक वाटून घ्यायचं आणि त्यामध्ये मी इथे एका भांड्यात तेल गरम करून जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. इथे आपली चटणी खाण्यासाठी छान अशी तयार झालेली आहे. आपले डोसे इथे मस्त असे तयार झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपले डोसे तयार झालेले आहेत.